काय झालं बाळा?
पप्पाला मारलं.
पप्पाला कोण मारलं मा?
मालकानं.
मालकानं काय मारलं बाळा? काय मारलं?
तिने मारलं.
इटीनं मारलं. बर. वसमत येथील वीटभट्टी मालकाचा धक्कादायक व अमानुष प्रकार. कामावर न येता भीमजयंतीला का गेलास म्हणून वीटभट्टी मालकाने केली मजुरास मारहाण. वसमत तालुक्यातील पांगरा शिंदे येथील रहिवासी असलेला ज्ञानेश्वर जोगदंड हा मातंग समाजाचा मजूर वसमत येथील बॉस ग्रुपच्या वीटभट्टीवर मागील काही वर्षांपासून कामावर होता. तो 14 एप्रिल रोजी भीमजयंतीच्या दिवशी कामावर गेला नाही. सुट्टीवर राहून त्याने काम न करता शहरात भीमजयंतीला गेला. याचाच राग मनात धरून वीटभट्टी मालक आयुब शेख व असद शेख यांनी तू कामावर का आला नाहीस, तुझ्यामुळे आमचं नुकसान झालं, मांग्या तुमची कशाची जयंती, असं जातीवाचक व अर्वाच्य बोलून बेदम मारहाण केली. त्याची बायको होणारी हाणामारी सोडविण्यासाठी मध्ये आले असता तिलाही शिवीगाळ व मारहाण केली व डांबून ठेवले. सदरील प्रकरणी वसमत शहर पोलीस स्टेशन येथे बॉस वीटभट्टीचे मालक आयुब शेख व असद शेख यांच्यावर फिर्यादी पूजा ज्ञानेश्वर जोगदंड यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 115(2), 296, 351(2) व 351(3) तसेच 3(5) व अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989च्या 3(2नुसार गुन्हा नोंद करण्यात आला. Maratha Timesचे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी विशाल शिंदे यांनी पीडित कुटुंबाशी व शिंदे पांगरा येथील सामाजिक कार्यकर्ते व वसमत युवा सेनेचे तालुका प्रमुख विजय शिंदे यांच्याशी साधलेला संवाद पुढीलप्रमाणे. कामावर न येता सुट्टी का मारलास म्हणून वीटभट्टी मालक यांनी त्यांच्या कामगाराला अमानुष मारहाण केली. आपण त्यांच्या परिवाराशी संवाद साधतोय. ताई, काय झालं होतं, काय प्रकार?
काहीच नाही, जयंतीला गेलते म्हणून मारलं मालकाने.
जयंतीला गेले होते, सुट्टी घेतली म्हणून मारहाण केली.
हा. सुट्टी घेतली म्हणून मारहाण केली. दोघाला पण मारलं, मला पण मारलं आणि माझ्या पतीला पण मारलं.
त्यानंतर पती कुठे आहेत तुमचे आता?
घरी नाहीत सध्या, ते कुठे गेले काय माहित.
तेव्हापासून ते घरी आलेलेच नाहीत?
तेव्हापासून ते घरी आलेलेच नाहीत, लापता आहेत.
लापताच आहेत.
हां.
कशी मारहाण झाली, काय मारलं त्यांनी?
त्यांनी वीट उचलली माझ्या नवऱ्यावर आणि खाली पाडून मारलं, शर्ट फाडलं, त्यांच्या गळ्याला नखं बुडलेले आहेत, गच्ची दाबली.
आणि त्यानंतर तिथून पळून गेले ते आणि तुम्हालाही मारहाण झाली.
हा. हा.
मग त्या ठिकाणाहून तुमची कशी झाली?
सुटका गावातली माणसं, त्याने आधीच माणसं आणून ठेवली होती त्याचे, पण त्याने आम्हाला इकडे येऊ देईना गेलं. आमच्या घरचे माणसं आले तर तेव्हा आम्हाला सोडलं. गावातले माणसं आले तेव्हा सोडलं.
म्हणजे मारहाण झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी डांबून ठेवण्याचा प्रकार करण्यात आला आणि तुमच्या गावाकडील लोक आल्याच्या नंतर तुम्हाला सोडलं असं तुमचं म्हणणं आहे.
हा. हा हा. सोडलं. हा.
झाल्याच्यानंतर तुमचे पती हे तिथून पळून गेल्यानंतर काय अवस्था होती त्या ठिकाणी?
आम्हाला येऊ देत नव्हते. माणसं जमा केली ते त्यानं आधी, त्याने यायच्या आधी. या 50 माणसं असतील, 40-50 माणसं असतील.
किती माणसं जमा केले होते तिथं? 40-50 माणसं असतील साधारणपणे.
येऊ दिलं नव्हतं आम्हाला, येऊ देणं झाले.
मग तुमची सुटका कशी झाली त्याच्यानंतर?
आमच्या इथले माणसं आले गावातले, तेव्हा आम्हाला सुटका झाली.
त्यानंतर सुटका झाली का?
हां.
ही घटना घडल्याच्या नंतर शिंदे पांगरा येथील सामाजिक कार्यकर्ते युवासेना तालुका प्रमुख विजय शिंदे यांनी त्यानंतर त्या ठिकाणी जात या लोकांना यांची सुटका करून घेतली. तसेच वसमत पोलीस स्टेशन येथे त्यांनी गुन्हा दाखल केला आहे. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. विजय भाऊ, काय घटना घडली नेमकी? तुम्हाला माहिती कशी मिळाली या घटनेची?
काल सायंकाळी ते मुलाचे वडील आमचे दिलू पाटील तिथं आले माझ्याकडे आणि त्यांनी सांगितलं, अक्षरशः त्यांनी रडत रडतच सांगितलं की भाऊ म्हणे असं असं माझ्या मुलासोबत खूप अन्याय झाला आणि त्यांना खूप मारहाण केली आणि मी काहीच करू शकत नाही, माझं कुटुंब तिथं अडकलेलं आहे, माझ्या कुटुंबाला ते सोडत नाहीत, असं ते म्हणल्यानंतर मग आम्ही गावातून मी तिथे गेलो, माझ्यासोबत माधव शिंदे आणि एक दोघं जण आम्ही तिथे गेल्यानंतर आम्ही त्या मालकाला विचारलं, बा कशामुळं तू मारहाण करायला, कशामुळं डांबून ठेवायला, तर त्यांनी तिथं 40-50 जणांचं टोळकं जमा करून दादागिरी करण्याचा प्रयत्न केला. मग मी पण म्हणालो, बाबा तुम्हाला दादागिरीच करायची असेल तर तुम्ही या गरिबावर कशाला दादागिरी करायली, एखादं मोठं बघा आणि त्यांच्यावर दादागिरी करा, यांना सोडून द्या तुम्ही, यांना तुम्ही असं डांबून किंवा कोंडून असं ठेवू शकत नाहीत, झाला गेला काय प्रकार आहे ते आपण नंतर बघू, असं म्हणून त्यांची सुटका करून मग नंतर पोलीस स्टेशनला जाऊन FIR दाखल केला. आज आपल्या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्वांना सुट्टी असते आणि हे कामगार म्हणजे त्यांचे काही ठेवलेले नोकर नव्हते किंवा जुलमी असे पहिले आपण बघत होतो इंग्रजाच्या काळात किंवा त्याच्याही राजेशाही काळात आदिलशहाच्या बादशहाच्या की गुलाम बनवून ठेवत होते माणसाला. याच पद्धतीनं हे वीटभट्टी कामगार या सर्वांना वापरत आहेत. यांच्यावरल्या उचला असो 500 जर घेतले तर हे 5000 मांडतात, कारण हे सगळे अडाणी लोक आहेत आणि यांना म्हणजे त्या जाचातून मुक्तता होतच नाही. हेही प्रशासनानं कुठंतरी यांची दखल घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजेत. त्यानंतर त्यांना सुट्टीचा अधिकार मिळाला पाहिजेत की कुठं समजा एखाद्या वेळेस त्यांचं तब्येत जरी बरोबर नसेल किंवा घरच्यांची तब्येत बरोबर नसेल, कोणी घरी वारलं तरी हे कामावून त्याला सोडत नाहीत. आता भीम जयंती ही अख्ख्या जगात आनंदाने साजरी करतात, तर त्याही कार्यकर्त्याला वाटले असेल की बाबा आपण कुठंतरी बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीत सामील व्हावं, त्यामुळे तो गेला. तर एका दिवसाच्या सुट्टीनं एवढा काय असा मोठा फरक पडत नव्हता, पण तू का गेलास, भीम जयंती का केलीस, तुमचा कोण लागते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असं म्हणून ही मारहाण करणं ही योग्य नाही. त्यांच्यावर प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने योग्य वेळी कारवाई करावी.